नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सोपी, झटपट आणि पौष्टिक palak batata bhaji. ही भाजी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. आरोग्यासाठी पालक आणि चवीसाठी बटाटा परफेक्ट कॉम्बिनेशन. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. सर्वात आधी मिरची, लसूण आणि थोडे मीठ घालून खलबत्त्यामध्ये सर्व मिश्रण ठेचून घ्यायचं आहे. कुकरमध्ये 2 ते 3 बटाटे उकडून घ्यायचे आहेत. नंतर पालक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने पालक घेऊ शकता. उकडलेल्या बटाट्यांची साले काढून ते चिरून घ्यायचे आहे. मी पालेभाज्या शक्यतो लोखंडी कढईमध्ये करते, पण तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर तुमच्याकडे जी कढई आहे ती तुम्ही वापरू शकता. तेल गरम झाले की त्यात मोहरी, जिरे, हिंग, लसूण मिरचीचा ठेचा घालून थोडं परतायचं. नंतर त्यात चिरलेला पालक घालून 1 ते 2 वेळा परतायचा आहे. भाजी थोडी परतून झाली की त्यामध्ये हळद, मीठ, धने पावडर घालायची आहे. अजून छान परतून घ्यायचं. थोडा वेळ परतून भाजी वाफवायला ठेवायची आहे. भाजी थोडी वाफून झाली की त्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. 1 ते 2 मिनिट भाजी वाफून झाली की पाणी आटेपर्यंत शिजवायची आहे. कोणतेही मसाला नसलेली सात्विक palak batata bhaji तयार आहे. माझ्या घरात ही भाजी सगळ्यांना खूप आवडते. आणि सोबत पोळी, त्यामुळे कणिक भिजवून मी पोळ्या करायला घेतल्या. छान मऊ गरम पोळी तयार आहे. गरम पोळी सोबत सॅलड आणि palak batata bhaji. तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असे साधे वेगवेगळे रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.